मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
अहमदनगर शहरातील गवांदे क्लासच्या 42 विद्यार्थ्यांनी 12वी परीक्षेत मॅथ्स विषयामध्ये घवघवीत यश मिळवल्याबद्दल गवांदे क्लासेसच्या वतीनं या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झालाय. इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या परीक्षेत अहमदनगर शहरातील गवांदे क्लासच्या विद्यार्थ्यांनी गणित विषयात अभूतपूर्व यश मिळवलंय. यात युवराज वारे आणि समर्थ सावंत या दोन विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 गुण मिळवत गणित विषयात राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवलाय. तसेच क्लासच्या 45 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 90 पेक्षा जास्त गुण मिळवत एक विक्रम प्रस्थापित केलाय. त्यामुळे नगर शहराच्या नावलौकिकात भर पडली. शिक्षण क्षेत्रातील उज्ज्वल परंपरा सुरू ठेवली. निकालाची परंपरा कायम राखत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांना वाव देण्यासाठी आमचे नेहमीच प्रयत्न सुरू असतात. सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आम्ही करत असून सार्थक नांगरे 99 गुण, पियुष गायकवाड 91, मानसी लाटे 98, तेजस पाठक 98, श्रीकांत नाईक 96, विशाल गणबोटे 96, स्वराज चव्हाण 96, वेदांत नेहुल 96, आदित्य दानी 95, सक्षांत सालके 95, तेजस शिंदे 95, गौरी दहातोंडे 94, कांचन दहातोंडे 94, सृष्टी किरवे 95, आयुष आंधळे 95, किरण बोटे 94, स्नेहल काळे 93, स्नेहल होळकर 93, श्रेया भुजबळ 93, भक्ती काळे 93, जयदीप मुंदडा 93, अंजली शिंदे 93, कावेरी निवडुंगे 93, सूरज गायकवाड 92, सौंदर्या परदेशी 91, ओंकार देवकर 91, ओंकार चव्हाण 91, सोहम बुरशे 90, प्रवीण जरे 90, साक्षी कारले 90 आणि सिद्धार्थ कर्डिले 90 आदी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्वोच्च निकालाची परंपरा कायम राखली. आम्ही विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्यावर भर देत असून सरावावर जास्त लक्ष केंद्रित करतो. तसेच विद्यार्थ्यांच्या करिअर संदर्भात मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करत असल्याची माहिती गवांदे क्लासचे संचालक प्रभाकर गवांदे यांनी दिली. गवांदे क्लासेसच्या वतीने 115 विद्यार्थ्यांनी 80 पेक्षा जास्त गुण मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ वाव्हळ आणि क्लासचे संचालक प्राध्यापक प्रभाकर गवांदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी छाया गवांदे, युवराज महांडुळे, मुनवी पवार, किशोर गीते, विकास पालवे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक नवनाथ वाव्हळ म्हणाले की विद्यार्थ्यांना शालेय जीवनात वावरत असताना आपल्यात साहस, उद्दिष्ट आणि क्षमता पूर्ण केल्यानंतर यशाच्या शिखराकडे वाटचाल करता येत असते. शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले असून करिअर करण्याच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. गवांदे क्लासेसच्या माध्यमातून चांगले विद्यार्थी घडविण्याचं काम होत आहे. त्यांच्या यशाबद्दल कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा निर्माण होण्याचं काम होत असतं. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम प्राध्यापक प्रभाकर गवांदे हे करतायत. गवांदे क्लासच्या बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांची मोठी परंपरा असून याही वर्षी 42 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय असं वाव्हळ यांनी म्हटलंय. गवांदे क्लासेसमध्ये 11वी, 12वी, MHT, CET आणि JEE साठी मार्गदर्शन वर्ग चालवले जात असून विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या शैक्षणिक सुविधा नगरमधील गवांदे क्लासेसमध्ये उपलब्ध करून दिल्या जात आहेत. प्राध्यापक प्रभाकर गवांदे स्वतः विद्यार्थ्यांना शिकवत असतात. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्षही दिलं जातं. तर 5 जूनपासून 11वी गणित या विषयासाठी स्वतंत्र बॅच सुरू होणार असल्याची माहिती गवांदे यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.